सरदार, त्यांनी किती केले ठार, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार, जवानी घाली मैदानी शिवरायांची तलवार. छत्रपती शिवाजी महाराजांनी अनेक मोठे पराक्रम करून महाराष्ट्रात हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी केलेल्या अनेक पराक्रमांपैकी एक पराक्रम म्हणजे प्रतापगडावरील पराक्रम. ती कथा मी कुमारी सुमेधा सचिन गाडेकर, इयत्ता तिसरी, आपणासमोर सादर करत आहे. शिवरायांच्या वाढत्या हालचाली पाहून आदिलशाही हादरली. दरबार भरला. राणी बडीसाहेबीने दरबारातील सरदारांना खडा सवाल केला, सांगा, कोण तयार आहे शिवाजीचा बंदोबस्त करायला? सवाल ऐकून दरबारात शांतता पसरली. तेवढ्यात धिप्पाड देहाचा एक सरदार लवून मुजरा करत पुढे आला. त्याचे नाव होते अफजल खान. तबकातील विडा उचलत अफजल खान म्हणाला, शिवाजी? कुठला शिवाजी? त्याला मी जिवंत कैद करून येथे पकडून घेऊन येतो आणि तसा न सापडल्यास त्याला ठार मारून विजापुरी आणतोच आणतो. हे ऐकून सर्व दरबार खुश झाला. प्रचंड फौज आणि लढाईचे सामान घेऊन अफजल खान मोठ्या घमेंडीने महाराष्ट्राची वाट चालू लागला. अफजल खानाच्या रूपाने स्वराज्यावर फार मोठे संकट आले हे शिवरायांनी ओळखले. जगदंब जगदंब. शिवरायांनी शांत डोक्याने विचार केला. अफजल खानाच्या या संकटाला युक्तीने तोंड द्यावे असे ठरवून शिवरायांनी राजगड सोडला व ते प्रतापगडावर आले. शिवराय प्रतापगडावर गेले ही बातमी खानाला कळताच तो भयंकर चिडला, कारण त्याला माहीत होते प्रतापगडावर चालून जाणे सोपे नाही. शिवरायांनी प्रतापगड सोडून खाली यावे म्हणून खानाने तुळजापूर व पंढरपूर या देवस्थानांना उपद्रव दिला. रयतेचा खूप छळ करू लागला. पण खानाचा हा डाव शिवरायांनी ओळखला. त्यांनी प्रतापगड सोडलाच नाही. मग खानाने दुसरा डाव टाकला. प्रेमळपणाचे सोंग घेऊन खानाने शिवरायांना निरोप पाठवला, तुम्ही माझ्या मुलासारखे, मला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, मी तुम्हाला आदिलशहाकडून सरदारकी देतो. पण शिवराय म्हणजे शेरास सव्वा शेर. शिवरायांनी ठरवले, आपण खानाला भेटायला न जाता त्यालाच प्रतापगडाखाली खेचून आणावे म्हणून शिवरायांनी निरोप पाठवला. खान साहेब, मला माफ करा, मला तिकडे येण्याची भीती वाटते. आपणच प्रतापगडाखाली मला भेटायला या. हे ऐकून खान हसला आणि म्हणाला, वा, बहुत खुशी. खान शिवरायांना प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटायला तयार झाला आणि अखेर भेटीचा दिवस उजाडला. सकाळी शिवरायांनी भवानी देवीचे दर्शन घेतले. थोड्या वेळाने त्यांनी पोशाख करायला सुरुवात केली. पायात सुरवर चढवले, अंगात चिलखत घातले, त्यावर जरीचे कुडते व अंगरखा घातला, डोक्याला जिरेटोप घातला, त्यावर मंदिर बांधले. डाव्या हाताच्या बोटात वाघनखे चढवली आणि त्याच हाताच्या अस्तनीत बिछवा लपवला. अशी सर्व तयारी करून मावळ्यांना सूचना देऊन शिवराय गड उतरून पायथ्याशी आले. खान शिवरायांच्या आधीच शामियानात येऊन बसला होता. त्यांना मारण्याचे मनोराज्य करत होता. शिवराय शामियानात येताच खान उठून म्हणाला, या राजे, भेटा आम्हाला. महाराज सावध होऊन पुढे झाले. खानाने शिवरायांना आलिंगन दिले. धिप्पाड खानापुढे शिवराय ठेंगणे दिसत होते. शिवरायांचे मस्तक खानाच्या छातीवर आले. त्याच सरशी खानाने शिवरायांना ठार करण्यासाठी त्यांची मान आपल्या डाव्या बगलेत दाबली आणि दुसऱ्या हाताने शिवरायांच्या कुशीत कट्ट्यारीचा वार केला. शिवरायांच्या अंगातील अंगरखा टरकन फाटला. अंगरख्याखाली चिलखत असल्यामुळे शिवराय बचावले. त्यांनी खानाचा डाव ओळखला. अत्यंत चपळाईने त्यांनी खानाच्या पोटावर वाघ नखांचा मारा केला. डाव्या हाताच्या अस्तनीत लपवलेला बिछवा उजव्या हाताने काढून तो खसकन खानाच्या पोटात खुपसला. खानाची आतडी बाहेर पडली. खान कोसळला. तेवढ्यात त्याचा वकील कृष्णाजी भास्कर पुढे आला. त्याने शिवरायांवर वार केला, पण शिवरायांनी पट्ट्याच्या एका घावातच त्याला ठार केले. ही खणाखणी ऐकून बडा सय्यद शामियानात घुसला. तो शिवरायांवर वार करणार तेवढ्यात जीवा महाला धावून आला. बडा सय्यदचा वार जीवा महालाने आपल्या अंगावर घेतला आणि बडा सय्यदला पट्ट्याच्या एका घावातच ठार केलं. म्हणूनच म्हणतात, होता जीवा म्हणून वाचला शिवा. विजयी शिवराय गडावर पोचताच इशाऱ्याची तोफ झाली आणि झाडीत लपलेल्या मावळ्यांनी खानाच्या फौजेचा धुव्वा उडवला. विजापूरचा सर्वात बलाढ्य सरदार शिवरायांनी हा हा म्हणत धुईस मिळवला. त्यांच्या पराक्रमाचे पोवाडे सह्याद्रीच्या कडेकपारीतून घुमू लागले. म्हणूनच मी सुरुवातीला म्हणले, मोठे मोठे ते सरदार, त्यांनी किती केले ठार, जवानी घाली मैदानी, शिवरायांची तलवार.
जवानी घाली मैदानी, शिवरायांची तलवार. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
हा विद्यार्थी मित्रांनो.